संघर्षातून यशाकडे प्रवास, योगेश सावरतकर यांची प्रेरणादायी कहाणी. घरच्या परिस्थितीतून पुढे जात राज्यसेवेत चमकले तळाशीचे सुपुत्र. तळाशी, ता. राधानगरी येथील योगेश प्रकाश सावरतकर यांनी जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर राज्यसेवा परीक्षेत यश संपादन करून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. घरची परिस्थिती बेताची असूनही आई वडिलांनी दिलेल्या प्रेरणेने योगेश यांनी शिक्षणाचा प्रवास सुरू ठेवला. प्राथमिक शिक्षण कुमार विद्या मंदिर तळाशी व माध्यमिक शिक्षण माध्यमिक विद्यालय तळाशी येथे पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी गारगोटी येथून डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि राजारामबापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, इस्लामपूर येथून बी.टेक मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केले. शिक्षणानंतर एमर्सन क्लायमेट टेक्नॉलॉजीमध्ये क्वालिटी इंजिनियर म्हणून 6 महिन्यांची नोकरी केली. त्यानंतर टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, TCS या नामांकित बहुराष्ट्रीय कंपनीत 4 वर्षे काम केले. मात्र स्थिर नोकरी असूनही त्यांनी एमपीएससी परीक्षा देण्याचा निर्धार केला. 2020 मध्ये त्यांनी स्व अभ्यासातून एमपीएससी प्रवास सुरू केला. सलग 3 वर्षे प्रयत्न करूनही इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचता आले नाही. त्याच्या दरम्यान मार्च 2023 मध्ये वडिलांचं दुःखद निधन झालं. कौटुंबिक जबाबदाऱ्या असूनही त्यांनी हार मानली नाही. ऑक्टोबर 2023 मध्ये दिलेल्या परीक्षेत स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, एसटीआय म्हणून निवड झाली. या यशानंतरही त्यांनी अभ्यास सुरू ठेवला आणि डिसेंबर 2024 मध्ये पुन्हा राज्यसेवा परीक्षा दिली. यावेळी सखोल नियोजन, तयारी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर ते राज्यसेवा यादीत स्थान मिळवण्यात यशस्वी झाले. डिप्लोमा आणि अभियांत्रिकीच्या काळात ते वडिलांच्या तळाशी फाट्यावरील हॉटेलमध्ये मदत करत असत. त्या संघर्षातूनच त्यांनी स्वावलंबन आणि मेहनतीचे संस्कार घेतले. आज योगेश सावरतकर यांचे यश हे संघर्षातून घडलेल्या यशाची प्रेरणादायी कहाणी ठरली आहे. जिद्द आणि सातत्य असेल तर परिस्थिती बदलवता येते, हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.